नमस्कार.
आज आपण Naktya Ravlyachi Vihir Karad या शहरात आहोत. ऐतिहासिक विहीर आहे, विहिरीबद्दल थोडं माहिती द्या ना आम्हाला.
ॲक्च्युली हे इसवी सन 11व्या शतकातले या विहिरीचं बांधकाम आहे. भुईकोट किल्ला होता इथे पूर्ण, जी सोमवारपेठ आहे तो पूर्ण एरिया भुईकोट किल्ल्याचा आहे. आणि हा जो विहिरीचा एरिया आहे हा एवढा गव्हर्नमेंटच्या ताब्यात आहे. आता 26 गुंठ भारतीय पुरातन आहे संवर्धन या डिपार्टमेंटच्या अंडर आहे. तर या विहिरीची खासियत अशी आहे की 7 मजली बिल्डिंगची संकल्पना इसवी सन 11व्या शतकातली आहे.
हो.
हा बहामनींच्या काळातला हा किल्ला आहे. म्हणजे ह्यामध्ये आतमध्ये कसं सिस्टीम आहे की प्रत्येक स्टेपला तुम्हाला जवळपास 13 ते 14 फुटाचा डिस्टन्स दिसेल.
हा हा.
हे 7 मजली बिल्डिंगची संकल्पना आहे. ती इसवी सन 11व्या शतकातला तो इतिहास आहे याचा, की प्रत्येक ठिकाणी तुम्हाला खड्डे दिसतील. त्या अलीकडच्या ह्या भिंतीपासून ते पलीकडची ते भिंत आहे, अखंड अशा तुळ्या टाकल्या ना लाकडी की असा एक मजला बनत होता.
हो हो.
अशी त्या काळची एक 7 मजलीचे म्हणजे ही संकल्पना त्यावेळची आहे. तर ॲक्च्युली हा भुईकोट किल्ला आहे तो प्रॉपर 18 बुरुज आहेत किल्ल्याला या अस्तित्वात, म्हणजे आत्ता नाही आहेत पण 18 बुरुज आहेत. ह्या पूर्ण सोमवार पेठ जी एक वसलेली आहे ती पूर्ण हा कराडमधली जे सोमवार पेठ आहे तो पूर्ण भुईकोट किल्ल्याचा एरिया आहे.
कराडमधली.
थोडक्यात ह्या म्हणजे ह्या किल्ल्याचा दुसरा मूळ उद्देश म्हणजे ह्या विहिरीमध्ये धान्याचं कोठार, त्या काळातलं धान्याचं कोठार पण म्हणून थोडंसं याचा म्हणजे यूज करत होते लोक की आणीबाणीच्या काळामध्ये 1000 सैन्य म्हणजे 1000 लोकांना धान्य पुरल, 6 महिने रसद पुरल एवढी स्टोरेज ह्या विहिरीची क्षमता आहे.
त्या काळातलं हा हा. त्या काळातलं.
हा,
आणि दगडायचं पूर्ण दगडामध्ये आणि अजून कशामध्ये बांधकाम आहे?
पूर्ण दगडा म्हणजे चुन्यातलं बांधकाम आहे, चुना चुन्यामधलं बांधकाम आहे पूर्ण.
हा.
आणि ह्या म्हणजे ह्या कमानी आहेत थोडक्यात, ह्या कमानीचं थोडंसं तुम्ही बघा, एवढ्याशा थोड्याशा याच्यावरती, एवढ्याशा विटेवरती एवढ्या वर्षात या कमानी टिकलेल्या आहेत. म्हणजे बांधकाम किती मजबूत आहे बघायचं, जबरदस्त बांधकाम आहे.
हो हो.
आणि एवढा मोठा खिलारीचा भूकंप झाला तेव्हा म्हणजे 72चा म्हणा, त्या काळी सुद्धा या विहिरीला कुठेही तुम्हाला असं म्हणजे तडा गेलेला दिसणार नाही, एवढं बांधकाम मजबूत आहे.
हा. या पायऱ्याचं कसं नियोजन आहे? पायऱ्या किती आहे
वरून 110 फूट हाईट आहे, जमीन लेवल पासून एंडिंग पॉईंट पर्यंत 110 फूट हाईट आहे विहिरीची टोटल, ह्या पाण्यापर्यंतची.
या पाण्यापर्यंत? हा हा.
186 पायऱ्या आहेत विहिरीला, 86 पायऱ्या आहेत. प्रत्येक ठिकाणी म्हणजे ते 20 ते 30 पायऱ्या चढल्यानंतर एक स्टेप आहे.
याला जे मध्ये लाकडं होते, हे आता वरती जे लाकूड बघू लागलो आपण, त्या काळातलं लाकूड आहे अजूनपर्यंत राहिलं.
हा, हे सागवान त्या काळातलं लाकूड आहे बघा, अजून पण आपण काय म्हणजे डिपार्टमेंट यामध्ये काय बदल केलेला नाही, जे जुनं आहे तेच टेक्स्चर आपण टिकवतोय.
पाणी आता खाली खडक आहे का काय मग या पाण्यात?
नाही, पूर्ण आता कसं आहे, पाण्याच्या खाली म्हणजे पांढरीच माती आहे पूर्ण. अजून खाली आपण 2014ला याचं खोदकाम केलं होतं, म्हणजे गाळ काढण्याचं काम केलं होतं. हे पांढरं दिसतंय का नाही?
हो हो.
पूर्ण इथपर्यंत पहिला गाळ साचलेला होता, तो काढलेला आहे 2014 मध्ये.
याच्यामध्ये काही प्रोग्राम वगैरे होतो का?
प्रोग्राम नाही. अथॉरिटी म्हणजे त्याला कसं आहे, आपल्या म्हणजे ह्याचं वास्तूचे या प्रक्षेपण करण्यासाठी थोडक्यात आपण हे दिलंय ऐतिहासिक वास्तूंना. मग त्याला आपल्या मुंबई ऑफिसला जाऊन त्याचं तुम्हाला हे आणावं लागतं, परमिशन घ्यावी लागते. लिगली परमिशन घेतल्यानंतर तुम्हाला भेटेल, काय असेल नाही, काय अडचण नाही.
बाकी विशेष काय अजून या विहिरीचं पाणी वगैरे किती असतं याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये आता नदीची लेवल जे म्हणजे आता जी पाण्याची लेवल आहे ही नदीच्या लेवल आहे. कमीत कमी आता हे 5 फूट पाणी आहे आता विहिरीमध्ये. तर जास्तीत जास्त पाणी 15 फूट राहतं, बारमाही पाणी 15 फूट राहतं विहिरीमध्ये.
हे पिण्यायोग्य राहतं का?
नाही नाही, उपसा जर झाला तर पिण्यायोग्यच पाणी आहे. काय पाण्यामध्ये असं काही दूषित होण्याचा विषयच नाही, कारण नदीचं पाणी येणार आहे पूर्ण.
हा हा.
दुसरा एक असा विषय म्हणजे किल्ल्यातून सुरक्षितपणे बाहेर पडण्यासाठी एक भुयारी मार्ग होता विहिरीतून.
म्हणजे पहिला जुन्या काळातला किल्लाच होता एका प्रकार.
हा, जुन्या काळातला किल्लाच म्हणा. थोडक्यात जे म्हणजे महत्वाचे जे काही विषय असतील, आपल्यातली लोक फुटीर होती, स्वराज्यात फुटीर लोकांचा पण काय कमी नाही.
हा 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 हम्म, हम्म.
त्या म्हणजे काही म्हणजे गुप्त काही बातमी असतील किंवा काही मोहीम रचायची असेल तर ह्या ठिकाणी एक शांततेचं वातावरण, इथे कोणी येऊ नये असा विषय, तेवढी सिक्युरिटी लावून इथं तो निर्णय त्यांचे होत होते स्वराज्याविषयीचे, महाराजांचे.
हा, हा. हा हा म्हणजे किती वर्ष झाले तरी पण या विहिरीला आता जवळपास?
जवळपास आता 1100 वर्ष झाले. 11व्या शतकातली बांधकाम आहे.
बरोबर.
11व्या शतकातला किल्ला आहे भुईकोट.
हा हा
बहामनींच्या काळातला आहे हा.
याच्यावर कब्जा वगैरे पण केला असेल सैनिकांनी अगोदर, इंग्रज वगैरे आले नव्हते केला पाहायला?
महाराजांनी तरी हा म्हणजे कसं झाला होता, आपण जे पुण्यावरून आपल्या पन्हाळ्याला जायचं म्हटलं तर एक मध्यस्थ म्हणजे थोडं शिक्षणभर विश्रांती, यासाठी महाराजांनी या किल्ल्याची आपल्या निवड केलेली कराडच्या.
हा हा आणि याच्यामध्ये असं नाही का हे असं बुजवायला आलं किंवा नगरपालिकेने किंवा लोकांनी याच्यावर दुर्लक्ष केलं, कब्जा करण्याचा प्रयत्न केला घर बांधकामासाठी, कारण की इथलं मोक्याची जागा आहे शहरामधली मध्य.
नगरपालिकेनं तर मला वाटतं 20 वर्षाच्या नंतर म्हणजे आधी जवळपास या कचरा कोंडीचाच विषय होता, कचरा टाकतच होते. पण इथे एक सर होते देशपांडे म्हणून, एक्सपायर झाले ते. त्यांनी थोडस म्हणजे पत्रव्यवहार केला डिपार्टमेंट बरोबर, ते त्यांनी ते लक्ष घालावे, अशी एक ऐतिहासिक वास्तू आपल्या कराडमध्ये आहे आणि अशी परत होणे नाही.
हा, हा.
आणि ते कागदोपत्री व्यवहार झाल्यानंतर त्यांनी आपली नेमणूक केली इथं शासनामार्फत.
ठीक आहे, धन्यवाद सर तुमचं.